बरंच होमवर्क करावं लागतं. तुम्हाला इंटेलिजन्स घ्यावं लागतं. ते इंटेलिजन्स तुमचं सोळा कोऑर्डिनेटचं नकाशावर असलं पाहिजे. ते तुम्ही आपल्या जे मिसाईल्स आहेत किंवा रॉकेट्स आहेत त्याच्यामध्ये भरलं पाहिजे, शेल्समध्ये भरलं पाहिजे, त्यांना फायर केलं पाहिजे.
भारताने एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांना धडा शिकवलेला आहे. खरं तर पाकिस्तानमधल्या सीमेत न जाता हा धडा शिकवण्यात आहे. सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत संरक्षण तज्ज्ञ जे आहे सर आहेत. सर, कसं पाहता तुम्ही, कशा पद्धतीनं हा जो हल्ला आहे त्याला उत्तर दिला आहे, कसं पाहता?
अगदी चोख उत्तर दिलेलं आहे. याच्यात तयारी खूप झालेली आहे. जे जनता म्हणत होती की हल्ला करा हल्ला करा, असा हल्ला होत नाही, त्याची तयारी करावी लागते. आम्हाला जे काही टार्गेट देण्यात आलं असेल कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीकडनं की त्यांचे तुम्ही दहशतवादी केंद्र नष्ट करा, तर त्याचा इंटेलिजन्स मिळवणं, त्याचं कोऑर्डिनेट मिळवणं आणि ते कोऑर्डिनेट मिळवून आपल्या शस्त्रांमध्ये ते भरणं. कारण माझ्या अंदाजाप्रमाणे या पूर्ण ऑपरेशनमध्ये सगळीकडे precision guided shells, precision guided missiles आणि प्रिसिजन गायडेड रॉकेट्स वापरण्यात आलेले आहेत. विमानांनी गेलं आहे का ड्रोननी केलं आहे ते अजून क्लिअर झालेलं नाही आहे. ते जेव्हा संरक्षण मंत्रालयाची ब्रीफिंग होईल अकरा वाजता त्यावेळेला कळेल की हे विमानांनी डागलं होतं का ड्रोनद्वारे पाठवण्यात आलं होतं. दुसरं असं आहे की आर्टिलरीनी जे केलं ते नक्कीच के नाईन वज्र जी आहे त्या तोफखान्यांनी केलेलं असणार, कारण दुसऱ्यांच्याकडे प्रिसिजन गायडेड मिसाईल वापरण्याची क्षमता नाही आहे, फक्त त्याच तोफांमध्ये आहे. त्यामुळे ते त्यांनी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये बरंच होमवर्क करावं लागतं. तुम्हाला इंटेलिजन्स घ्यावं लागतं. ते इंटेलिजन्स तुमचं सोळा कोऑर्डिनेटचं नकाशावर असलं पाहिजे. ते तुम्ही आपल्या जे मिसाईल्स आहेत किंवा रॉकेट्स आहेत त्याच्यामध्ये भरलं पाहिजे, शेल्समध्ये भरलं पाहिजे, त्यांना फायर केलं पाहिजे आणि बरोबर वेळेवर जाईल. कारण त्यावेळेला हवेचा रूख काय आहे, कुठनं हवा कशी चालते आहे त्याचासुद्धा अभ्यास केला जातो, तर तोसुद्धा यांनी केला असेल आहे आणि मगच ही पूर्ण ॲक्शन घेण्यात आली आहे. कारण वेळ जरी ठरवलेली असली ठरवली असली या लोकांनी तरी त्यावेळेला वातावरण कसं आहे हे ठरवणाऱ्याला कळत नाही. हे त्या ॲक्च्युअल वेळेवर असतं आणि त्या ॲक्च्युअल वेळेवर जे आहे तो जो माणूस आहे तिथला तो वेळेवर त्याच्यामध्ये कोऑर्डिनेटमध्ये बदली करतो आणि त्याला अतिशय कौशल्य लागतं ते आपल्या लोकांनी दाखवून दिलेलं आहे.
तर नक्कीच पूर्ण मुभा सैन्याला दिली होती, त्याचं प्रत्युत्तर देण्यात पी ओ केच्या भागात खरं तर हा सगळा स्ट्राईक, एअर स्ट्राईक करण्यात आला, म्हणजे पाकिस्तानच्या सीमेपर्यंत जाण्याची गरज.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे पाकिस्तान जे म्हणताय की तुम्ही पाकिस्तानवर हल्ला केला, आमच्यावर हल्ला केला, पी ओ के हा आपला भाग आहे. इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसमध्ये तो अजूनही चालू आहे खटला, सुरक्षा परिषदेसमोरसुद्धा आहे. सगळ्यांना माहिती आहे की पाकिस्ताननी याच्यावर कब्जा केलेला आहे, आपण कब्जा केलेला नाही आहे, आपलाच भाग आहे तो. त्यामुळे आपल्या भागात जाऊन आपण जर काही ॲक्शन केली तर तो पाकिस्तानवर हल्ला होत नाही. फक्त जो बा बहावलपूरमध्ये झालेला आहे आणि मुदिरकेमध्ये झाला आहे तो हल्ला पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात झाला आहे, पण तोसुद्धा त्यांच्या आतंक आतंकवादाच्या ट्रेनिंग सेंटरवर झालेला आहे. त्यामुळे तोसुद्धा त्यांच्या सिव्हिलियन एरियामध्ये किंवा दुसरीकडे झालेला नाही नाही आहे असं माझं मत आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या कांगाव्याला काही मतलब राहत नाही.
सर नक्कीच, पण ज्या पद्धतीनं पाकिस्तान नेहमी कांगावा करतो, आम्ही हल्ला केला नाही, दहशतवाद्यांना आम्ही पोचत नाही, पण हे सगळे हल्ले ज्या ठिकाणी झाले ते सगळे दहशतवाद्याचे सेंटर्स होते.
अगदी बरोबर आहे. दहशतवाद्यांचे ट्रेनिंग सेंटर, दहशतवाद्यांचे लॉन्चिंग पॅड्स, आता याच्यामध्ये जे काही माणसं मेलेली आहेत, बारा ते पंधरा मेलेची खबर येते आहे, पण ही जेव्हा कळतील तेव्हा आपल्याला कळेल की ॲक्च्युअल मुजाहिदीन्स होते का हे पाकिस्तानचे ट्रेनर्स होते, पाकिस्तानी आर्मीचे ट्रेनर्स होते. कारण आपण पाहिलेलं आहे की पहलगाम अटॅकमध्ये सुद्धा पाकिस्तानी एस एस जीचा मुसा आलेला होता, तो सुद्धा पाकिस्तानी लष्कराचाच माणूस होता जो यांना ट्रेनिंग करता देण्यात आला होता. तर असे लोक अनेक असतील यांच्यामध्ये, त्याच्यापैकी किती गेले ते आता आपल्याला कळेल. पण मुख्यालय यांची उडवली आपण, मुझफ्फराबाद आणि मुदिरके आणि बहावलपूरवाली, हे फार बरं झालेलं आहे.
सर, ज्या पद्धतीने आपण हा हल्ला केला, एक उत्तर देण्याचं काम तर आपण केलं आहे, पण हे स्वरूप पुढच्या काळात कसं असणार आहे? आता कुठेतरी गोळीबार जे आहे सीमारेषेवर तो सुद्धा सुरू झालेला आहे.
तो तर होईलच. गोळीबार आपला गेल्या सत्तर वर्षापासून चालू आहे, तो चालूच राहणार. कारण पाकिस्तानच्या कुत्र्याचं शेपूट जे आहे ते वाकडं आहे, ते सरळ कधीच होणार नाही. त्याच्यामुळे पाकिस्तान याचासुद्धा रिटॅलिएशन काही ना काही करेल. आता खबर आलेली आहे की त्यांनी आपली जे टेन विमानं उडवली होती जी आपल्या एअरफोर्सनी मारली आहेत, पण याच्यामध्ये किती तथ्य आहे अजून कळलेलं नाही आहे. संरक्षण मंत्रालयाच्याकडनं जेव्हा ब्रीफिंग होईल त्यावेळेला कळेल की एक्झॅक्टली काय झालं आहे.
दहा वाजता सर ब्रीफिंग होणार आहे अशी माहिती मिळते आहे, पण तुम्ही एक सेवानिवृत्त झालेला आहे, पण कसं पाहताय हल्ल्याकडे, कसं उत्तर झालेलं आहे?
उत्तर अगदी चोख दिलेलं आहे. आपण जे म्हटलं होतं ते करून दाखवलेलं आहे. सिव्हिलियन कोलॅटरल डॅमेज अजिबात झालेला नाही आहे. त्याच्यामुळे हमने जो बोला वो करके दिखाया हे आपलं सिद्ध झालं आहे.
पण कुठेतरी पाकिस्तान अगोदरच बिथरलेला होता, या हल्ल्यानंतर पाकिस्तानची काय अवस्था झालेली असेल?
पाकिस्तानला काही ना काही उत्तर तर द्यावंच लागेल, कारण पाकिस्तानी लष्कराच्या इभ्रतीचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे उत्तर तर मिळणार, पण काय मिळेल, कसं मिळेल हे आता पाहावं लागेल आहे.
त्यांनी हल्ला तर स्वीकारला आहे सर, हल्ला झाला हे तर मान्य केलं.
नाही, हल्ला झाला आहे त्यांनी म्हटलेलं आहे की मान्य केलं. बालाकोटच्या वेळेला त्यांनी हे सुद्धा मान्य केलं नव्हतं की तिथे हल्ला झाला आहे. त्यांनी सांगितलं होतं की आमच्याच इथे स्फोट झालेले आहेत, पण आता यावेळेला कबूल केलेलं आहे. त्यामुळे एक पाऊल आपण समोर गेलेलो आहोत त्यांना सांगण्यामध्ये की आम्ही तुमच्यावर हल्ला करू शकतो.
सर, पुढच्या काळात या सगळ्यामध्ये आता हल्ल्यानंतर पुढची प्रक्रिया काय असणार आहे, म्हणजे सैन्याची पुढची तयारी काय असू शकते या सगळ्यांना?
सैन्य तर पूर्ण अलर्टमध्येच राहिलं आहे, त्यांना आपला गार्ड डाऊन करून चालत नाही, त्याच्यामुळे त्यांचा प्रश्नच येत नाही. आता याच्यानंतर राजकीय इच्छाशक्ती किती आहे, कुठपर्यंत आपण जाऊ शकतो, कसे आपण आंतरराष्ट्रीय पटलावर काम करू शकतो, याच्यावर पुढचा जो काही कोर्स ऑफ ॲक्शन आहे तो अवलंबून आहे.
नक्कीच पुढच्या काळात आणखी कशा पद्धतीनं कारवाई करते भारत हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मात्र यावेळेस जे उत्तर दिलेलं आहे ते भारताने चोख उत्तर दिल्याचं सुद्धा संरक्षण तज्ज्ञ अभय पटवर्धन सर यांनी सांगितलेलं आहे.